भावी आमदार श्री अतुलभाऊ देशमुख यांनी जी सहल आयोजित केलेली आहे, सामान्य जनता यामध्ये समाविष्ट झालेली आहे. गोरगरीब जनतेचे कैवारी म्हटलं तरी हरकत नाही असे आमचे सर्वांचे लाडके प्रिय अतुलभाऊ देशमुख आणि संपूर्ण पश्चिम पट्ट्यातील जनता या सहलीमध्ये समाविष्ट झालेली आहे. सर्व जनतेच्या वतीनं भाऊंचं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील आमदारकीसाठी शुभेच्छा देतो.
सान थोर भेद नाही, सारे पालखीचे भोई, जाऊ विठोबाच्या दारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी. बघतो या वाटोव्या विश्वाचा कैवारी, जगात भारी भारी पंढरीची वारी, जगात भारी भारी पंढरीची वारी.